नाशिककरांबरोबरच आता पुणे मुंबई येथील ग्राहकांसाठी आपल्या मनपसंतीचं घर घेण्यासाठी नरेडकोच्या वतीनं दरवर्षी भव्य होमेथॉनचं आयोजन करण्यात येतं. नाशिकच्या डोंगरे वसतिगृह मैदानावर दिनांक एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान नरेडकोच्या वतीनं भव्य होमेथॉन अर्थात गृह प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. Deepak Builders and Developers powered by Lalit Rungta Group Builders and Developers co powered by Bank of Maharashtra L I C online partner housing dot com यांच्या वतीनं भव्य होमेथॉनचा शुभारंभ नाशिकमधील नामांकित बिल्डर्स, नाशिक विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या उपस्थितीत फीत कापून संपन्न झाला. डोंगरे वसतिगृह येथे आयोजित नरेडको होमेथॉन या गृह प्रदर्शनाला पहिल्याच दिवशी ग्राहकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन आपल्या हक्काचं घर खरेदीचं स्वप्न पूर्ण केलंय. पाच दिवस चालणाऱ्या या गृह प्रदर्शनाला ग्राहकांनी भेट देऊन खात्रीशीर घर बुक करण्याचं आवाहन नरेडकोच्या वतीनं करण्यात आलंय. नाशिकच्या डोंगरे वसतिगृह मैदान येथे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस नरेडकोच्या वतीनं भव्य होमेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. या होमेथॉनला ग्राहकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.
प्रदर्शनाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आता पुनरावृत्ती टाळण्यासाठी मी सगळ्यांची कोणाचे नाव घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने नाशिक या शहराचं महत्त्व आता सर्वच वक्त्यांनी सांगितलेलं आहे. खरं म्हणजे नाशिकचं दुर्दैव आहे की इतकं चांगलं क्लायमॅटिक कंडिशन असताना, पाणी, हवा इतकं सगळं सुंदर असताना, मुंबईपासूनचं अंतर अतिशय जवळ असताना सुद्धा नाशिकचं पाहिजे तसं मार्केटिंग यापूर्वी झालं नाही. त्याचं कारण मला वाटतं नाशिकला असं कोणी लिडरशिप मिळालं नाही. जे पुणे जिल्ह्याच्या बाबतीत झालं तसं नाशिकला काही झालं नाही. परंतु नाशिकचे स्वतःच्या ताकदीवर आता नाशिक पुढे जात आहे.
काय
कोणी लीडर नसताना सुद्धा केवळ
कोणता
Star twenty four fast news,
star?
नाशिकचा एकच प्लस point म्हणजे नाशिकला जो दर बारा
twenty four fast news.
अशी फ्रेम नाही घेत.
वर्षांनी येणारा जो सिंहस्थ मेळा आहे, त्या सिंहस्थाच्या माध्यमातून आपल्याकडे मोठ्या पद्धतीने फंडिंग येतं आणि त्या निमित्तानं रिंग रोड असेल किंवा इतर डेव्हलपमेंट खूप छान पद्धतीने होते.
ठीक आहे,
आणि आता पुणे आणि मुंबई या ठिकाणी जे काही क्राउडिंग झालेलं आहे आणि तिथं एक्सपान्शनला काही वाव आता उरलेला नाही.
बस हो गया. काय यूज कर रहे दो मिनट के हुए, एक एक मिनट के
त्यामुळं आपसूक लोकांची पावलं ही नाशिककडे आता वळत आहेत आणि म्हणून हळूहळू नाशिकचं जे काही ग्रोथ होते ती अतिशय चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह वेने होते. हे सगळं होत असताना ज्या पद्धतीने पुण्याची वाढ झाली ती अतिशय म्हणजे बेशिस्त पद्धतीने म्हणता येईल तशा पद्धतीची वाढ पुणे शहराची झाली, तशा प्रकारची वाढ ही आपल्याकडे होऊ नये याकरता आपण सर्व बिल्डर लोकांनी प्रयत्न करावे. पूर्वी आपल्याकडे सर्व बिल्डर लॉबीचे एकच मागणं असायचं की आमच्या प्रॉपर्टीमधनं रोड जाऊ नये किंवा रोड गेला लेआउटमध्ये तो छोटा कमीत कमी साईजचे रोड कसे टाकता येतील असा प्रयत्न ते करायचे. परंतु आता त्यांच्याही लक्षात आलं की रोड मोठे झाले की लोकांचं अट्रॅक्शन वाढतं, त्या ठिकाणी चांगली डेव्हलपमेंट होते. त्यामुळे आता लोक स्वतःच म्हणतात की आमच्या प्रॉपर्टीमधून रोड गेला तर आम्हाला आवडेल. त्यामुळे हा जो काही बदल होतोय हा मला वाटतं शहराच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. नाशिकसारखं एक अतिशय सुंदर शहर, ज्या शहरामध्ये इतके गार्डन्स आहे, इतके जॉगिंग ट्रॅक्स, मला वाटतं रेकॉर्ड आहे भारतामध्ये इतके जॉगिंग ट्रॅक असलेलं नाशिक हे एकमेव शहर असेल. आणि एक फिजिकली फिटनेसच्या बाबतीमध्ये लोकांचं अवेअरनेस खूप वाढलेला आहे आणि या सगळ्यात
सर्वांना नमस्कार. होमेथॉन दोन हजार तेवीस प्रॉपर्टी एक्सपो प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्याला आज उपस्थित असलेले आपले विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे सर, तसेच एन एम आर डी एचे आयुक्त श्री सतीश फडके सर, तसेच आपल्यासाठी खास हिमाचल प्रदेशमधून आलेले शिमल्याचे विभागीय आयुक्त संदीप कदम सर, मराठा विद्याप्रसारक मंडळाचे माननीय नितीन ठाकरे सर, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचे मी स्वागत करतो. नरेडको म्हणजे National Real Estate Housing Development Council. आपण नरेडको काय आहे, नरेडकोने आतापर्यंत त्याची स्थापना कशी झाली आहे, नाशिक नरेडको नास नरेडको वेस्टमध्ये कसं आहे असं आमच्या अध्यक्षांकडनं आत्ताच ऐकलं. मी सुनील गवादे सेक्रेटरी म्हणून आमचं नाशिकचं कामकाज कसं चालतं याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती देतो. नाशिक नरेडकोमध्ये जे सदस्य आतापर्यंत झालेले आहेत, साधारणतः एकशे पंधरा सदस्य आमचे झालेले आहेत, परंतु हे संपूर्ण एकशे पंधरा सदस्य जे आहेत ते बिल्डिंग व्यवसाय करणारे आत्ता ज्यांचा व्यवसाय चालू आहे, गमे सर, आमच्या या ठिकाणी जे सदस्य असतात त्यांची मेन अट ही असते की त्यांचं एक महारेराचं रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. म्हणजे कुठलाही मेंबर हा ऍक्टिव्ह मेंबर आहे आमचा. आणि या स्ट्रिक्ट याच्यामध्ये ज्यामुळे आम्ही ज्या वेळेला या सदस्याची आमच्यामध्ये एंट्री करतो त्यावेळेला त्या सदस्याला या नरेडकोकडनं काय काय आपल्याला देता येईल, म्हणजे आपण नाशिक जे दर्जेदार बांधकाम करणार आहोत, जे दर्जेदार आपल्याला घरं किंवा व्यावसायिक कार्यालय द्यायची आहे, तर त्यांना त्या गोष्टीसाठी लागणारा स्किल, त्यासाठी लागणारा टेक्निकल डाटा हा आम्ही प्रोव्हाइड करतो. यासाठी आम्ही वेगवेगळ्या शहरांमध्ये या ठिकाणी, म्हणजे जसं पुणे आहे किंवा मुंबई आहे, या ठिकाणी हायराईज बिल्डिंगचे कामं चालू आहेत, पन्नास मजली, पन साठ मजली. तर या ठिकाणी आम्ही आमच्या सेमिनार अरेंज करून त्या ठिकाणी ते लोकांना ते दाखवतो. कारण हायराईज बिल्डिंगमध्ये विशेषतः काही अग्निशामक दलाचं काम वेगळ्या पद्धतीने फायरचं चालतं, प्लंबिंगचं काम वेगळ्या पद्धतीने चालतं आणि मेन याच्यामध्ये गोष्ट असते की कॉस्ट.
त्यांचं स्वागत आहे सर. शिमल्याचे विभागीय आयुक्त श्री संदीप कदम, मुंबईहून खास आवर्जून इथे आमचे नरेडकोचे व्हाईस प्रेसिडेंट हितेशभाई ठक्कर व नरेडकोचा नेक्स्ट जेनचे महाराष्ट्र अध्यक्ष रिदम गडा व सगळे नागरिकांचं स्वागत करतो मी इथे. सॉरी, तसेच मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस श्री नितीन ठाकरे यांचं देखील स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, नरेडको होमेथॉन हा प्रॉपर्टी एक्सपो सलग हा दुसरा वर्ष आहे. तर दुसऱ्याही वर्षी माझ्याकडेच ही जबाबदारी देण्यात आलेली आहे आमच्या टीमतर्फे. मी त्यांचाही आभार मानतो का त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून दुसऱ्या वर्षी सुद्धा मलाच कन्व्हेनर म्हणून नियुक्त केलेलं आहे. आमच्या टीमने जवळजवळ दीड ते दोन महिने अत्यंत काटेकोरपणे मेहनत करून हे सगळे इथे उभारणीपासून स्टॉल बुकिंगपर्यंतचं सगळे काम केलेलं आहे. नाशिक हे औद्योगिक विकास अनेक वर्षापासून चालूच आहे. सातपूर, अंबड, दिंडोरी अनेक ठिकाणी नवीन औद्योगिक क्षेत्राचा निर्माण होतोय. औद्योगिकरण झाला की लोकांना घरांची गरज भा भासतेच, म्हणजेच घरांची विक्रीसुद्धा वाढते. नाशिकचा क्लायमेट आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आपल्याकडे सुंदर क्लायमेट आहे, भरपूर मुबलक पाणी आहे. त्याच्यामुळे लोकांचा ओढ जो आहे तो नाशिककडे होता पण आणि भविष्यात सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर राहणार आहे.
आपला नाशिक ओझर विमानतळ जो आहे तो इंटरनॅशनल विमानतळ म्हणून घोषणा झालेली आहे. काही महिन्यातच मला वाटतं इथून आंतरराष्ट्रीय विमान सेवा देखील सुरू होणार आहे. आता गोवा, अहमदाबाद, हैदराबाद आणि अनेक शहरांना डायरेक्ट आहे आणि जवळजवळ पंचवीस ठिकाणी हॉपिंग फ्लाईटची सोयसुद्धा आहे. त्याच्यामुळे नाशिक एअर मॅपवर आहे आणि त्याचासुद्धा खूप फायदा आपल्याला होतो आहे. रस्तेचा म्हटलं तर समृद्धी हायवे झाला आहे, घोटी इगतपुरीपासून कनेक्शन आहे, सिन्नरवरनं कनेक्शन आहे, दहा जिल्हे मिळून तो जातोय आपल्याकडे. आमच्याकडे आता गेल्या सहा महिन्यापासून लक्षात आलं आहे तर अकोल्याहून देखील लोक नाशिकला घरं घ्यायला लागले, कारण तो वाया समृद्धी फक्त चार साडेचार तास लागतात आहेत. तर ते एक नवीन डेव्हलपमेंटला संधी आहे आपल्या शहराला क्लायमॅटिकल ब्युटीमुळे. ह्या प्रदर्शनामध्ये आपण पंधरा सतरा लाखापासून तर फार मी पाच कोटी म्हणत होतो, पण आत्ताच समजले आम्ही जेव्हा दीपक चंदेलच्या स्टॉलवर व्हिजिट केली तेव्हा पहिल्यांदाच समजलं तर आपल्याकडे बारा कोटी रुपयाची सुद्धा घर आहे. हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर नाशिकची स्कायलाईन तर नुसते आपले डेव्हलपर बदलत होते पस्तीस आणि चाळीस मजले करून, पण हे फार नाविन्यपूर्ण आहे का बारा कोटीला घर नाशिककर सुद्धा घेतोय आणि त्यांच्याकडे दोन इन्क्वायरी अशी आहेत का ते म्हणे पुढच्या दोन चार दिवसात कदाचित इथेच फायनल होण्याची शक्यता आहे. तर दीपक सर, तुमचं अभिनंदन ह्या नवीन नाविन्यपूर्ण प्रकल्पासाठी. तसेच आमचे ललितजी रुंगटा आहेत, त्यांचे सुद्धा नाशिकच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये परवडणारी घरापासून तर परवडणारी दुकानाचा संकल्प आणणारे ते जनक आहेत. त्यांनी अगदी सात आठ लाखापासून दुकानं लोकांना दिलेले आहेत आणि दहा पंधरा लाखापासून घरं दिलेले आहेत. तर त्यांचा सुद्धा फार मोलाचं सहकार्य नेहमीच असतो, आत्ताही आहे. ह्या वेळची एक नवीन अचिव्हमेंट म्हणायला हरकत नाही. तर आपण मल्टी सिटी एक्सपो करायचा प्रयत्न केला, त्याच्यात आपल्याकडे मुंबईचे, पुण्याचे, ठाण्याचे आणि काही प्रमाणात अकोला, अमरावतीकडचे सुद्धा स्टॉल आहेत. लोकांना जे लोक मूळ गाव त्यांचं तिथे असेल आणि त्यांना तिथे घरं घ्यायचं असेल तर इथेच त्यांना बघायची संधी आहे. आपण मागच्याच वर्षी सुरू केलेली प्रथा याही वर्षी सुरू ठेवली आहे. स्पॉट बुकिंग करणाऱ्याला फ्लॅट असो, प्लॉट असो, शॉप असो किंवा काही, तर नरेडको तर्फे त्यांना एक सिल्वर कॉईन देण्यात येतो आहे. तर कुठल्याही स्टॉलवर कोणाची बुकिंग झाली तर ते त्यांना आपल्या लाऊंजमध्ये आणून त्यांना आपण सिल्वर कॉईन देत असतो. त्या प्रसंगी पुन्हा एकदा दीपक बिल्डर्सचे दीपक चंदेल, ललित रुंगटा ग्रुपचे ललित रुंगटा सर त्यांचा आभार. त्यांनी आम्हाला फार मोलाचं सहकार्य दिलं, हिंमत दिलं, तसंच त्यांचा नेहमीच साथ सहकार असतो. आणि मी नाशिककरांना या निमित्ताने आवाहन करू इच्छित परत का हा एक्झिबिशन मागच्या वर्षी जरी चार दिवसाचा होता, ह्या वर्षी पाच दिवसाचा केला आहे, कारण पंचवीस तारखेला नाताळची सुट्टी असते, सोमवार जरी असला तरी. तर मोठ्या प्रमाणावर भेट करा, आपले स्वप्नातले घर इथेच साकार होईल. धन्यवाद.
भाग्य या ठिकाणी मला लाभलं आणि या होमेथॉनचं उद्घाटन नाशिक विभागाचे सन्माननीय विभागीय आयुक्त राधाकृष्णजी गमे साहेब, त्याचप्रमाणे शिमला येथील विभागीय आयुक्त संदीप कदम सर, नाशिक शहराचे सन्माननीय पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक सर, नाशिक महानगराचे आयुक्त doctor Ashokji Karanjkar sir, M M R D एचे आयुक्त सतीशजी खडके साहेब, त्याचप्रमाणे नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक मंडळाचे सरचिटणीस माननीय श्री नितीनजी ठाकरे सर, तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक आणि संयोजक दीपकजी चंजे सर, ललितजी रुंगटा सर, त्याचप्रमाणे बँक ऑफ महाराष्ट्राचे zonal deputy manager C B Singh, L I C housing फायनान्सचे अमोल गायके सर, नरेडको नाशिकचे अध्यक्ष आमचे मित्र अभयजी तातेड सर, त्याचप्रमाणे माझे मित्र होमेथॉनचे समन्वयक श्री जयेशभाईजी ठक्कर, मित्र सचिव श्री सुनीलजी गवादे सर, संचलन देशपांडे सर, भूषणजी महाजन, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मीडियाचे सर्व प्रतिनिधी, माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय बांधकाम व्यावसायिक, त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातील मान्यवर, त्याचप्रमाणे नाशिक शहरामध्ये आपल्या घराचं स्वप्न साकार करू इच्छिणारे आणि या प्रदर्शनस्थळी वेगवेगळ्या स्टॉलला भेट देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्मान सन्माननीय नाशिक शहराचे नागरिक, त्याचप्रमाणे माझे विभागाचे उपस्थित असलेले अधिकारी आणि कर्मचारी मित्र, होमेथॉन नाशिकच्या माध्यमातून बांधकाम व्यवसायाचं जरी व्यावसायिकरण होत असेल आणि या ठिकाणी जाहिरातीचं जरी स्वरूप असलं तरी सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत असा हा जो घटक आहे तो म्हणजे एक सुंदर आणि छोटंसं घर या शहरामध्ये असावं. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून जेव्हा आपण या शहरामध्ये स्थायिक होण्याचं स्वप्न बघतो, ज्या वर्षी आपण घर घेण्याचं नियोजन करतो, बघता बघता महागाई आकाशाला भिडते आणि एक छोटीशी रक्कम आपण जमवतो, त्याच वेळेस त्या घराच्या किमती आकाशाला भिडून आपल्या आवाक्यापलीकडे ते बजेट जातं आणि पुनश्च एकदा आपण त्याचा पाठपुरावा करतो की पुन्हा आपण हे घर घेण्यासाठी परत एकदा रक्कम एकत्रित करूया. परंतु पूर्वी फार अडचणी असायच्या घर घेण्यासाठी, परंतु वेगवेगळ्या वित्तीय संस्था, फायनान्स संस्था, बँका यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते आपल्या सगळ्यांना ग्वाही देत आहेत, तुम्ही फक्त घराचं स्वप्न बघा. हे स्वप्न बघण्यासाठी या ठिकाणी नरेडकोने या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि जेव्हा आपल्या मनामध्ये कुठेतरी छोटंसं असं एक घर घेण्याचं स्वप्नाचा विचार येतो, ते साध्य करण्यासाठी बँक विभागाचे अधिकारी आणि त्यांचे कर्म कर्मचारी या ठिकाणी आपलं स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला पाठबळ देत आहेत. खूप चांगली गोष्ट आहे. मित्र हो, विविध वक्त्यांनी सांगितलं की नाशिक शहराचं वातावरण खरोखर एक दैवी देणगी आहे. येथील स्वच्छ हवा, पाणी, त्याचप्रमाणे येथील जी काही संस्कृती आहे ती अतिशय चांगली संस्कृती आहे. देवभूमीकडून आपण कर्मभूमीकडून आणि यंत्रभूमीकडे वाटचाल करतोय आणि नजीकच्या काळामध्ये I T sectors या ठिकाणी.
Star twenty four fast न्यूजसाठी अंकिता मोरे सह विवेक पाटील, नाशिक.